ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज आपण मनाचं आरोग्य म्हणजे काय आणि ते कसं राखायला पाहिजे, मनाचं आरोग्य कसं सांभाळायला पाहिजे याविषयी बोलणार आहोत. पण त्यापूर्वी आज डॉक्टर पगारिया येवला तालुका आपलं जिल्हा नाशिक इथून आपल्याला एक मेसेज आला आहे की त्यांचा आज वाढदिवस आहे. त्यानिमित्त माझ्याकडून त्यांना खूप खूप शुभेच्छा वाढदिवसानिमित्त आणि त्यांना चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं, त्यांना सुख समाधान लाभावं, त्यांच्या इच्छा पूर्ण व्हाव्यात अशी मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करतो. तर मंडळी, आपण मनाचं आरोग्य याविषयी बोलूया. तर आपण इतर आरोग्याच्या बाबतीत आपण खूप काळजी घेतो, परंतु ते काळजी घेत असताना जर आपलं मनाचं आरोग्य बिघडलेलं असेल तर आपल्याला त्या औषधाचा कुठलाही उपयोग व्यवस्थित होत नाही. जसं का आपण दवाखान्यात जातो, औषध उपचार करतो, पण मन आपलं स्थिर नसेल, अस्थिर असतील, मनामध्ये वेगवेगळे विचार येत असतील, काही असतील तर आपल्याला आरोग्य चांगल्या प्रकारे लाभत नाही. मग त्यासाठी काय करायला पाहिजे आपल्याला? आता प्रत्येकजण आरोग्य सांभाळण्यासाठी चांगलं खातं, चांगले उपचार घेतं, फळं वगैरे सगळं काय जे चांगलं चांगलं डॉक्टर सांगतील तसं करतो आपण, औषध उपचार करतो. परंतु मन जर आपलं अस्थिर असेल, सतत आपल्याला विचार येत असतील, वाईट विचार येत असतील मनामध्ये, तर आपलं आरोग्य खराब राहतं. काही ना काही आजार नसताना सुद्धा मनामध्ये आपल्या आजारच आहे, काहीतरी होतंय आपल्याला, दमच लागल्याने होतंय, असं काही काही विचार, अगर वेगवेगळे विचार जर आपल्या मनामध्ये येत असतील तर आपण निरोगी नाहीत असं समजायचं. मग मनाच्या आरोग्यानं आपल्याला निरोगी राहण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? एकदम सोपं आहे, त्याला औषध उपचार करण्याची गरज नसते, त्याला फक्त मन आनंदी ठेवावं लागतं. आता मन आनंदी ठेवायचं म्हणजे काय करायचं? तर आपल्याला प्रथम आपल्याला एक लक्षात घ्यायचं की आपल्याला काय आवडतं. छंद असतात बरेच जणांना, वेगवेगळे छंद असतात.
कुणाला वाचन करण्याचा छंद असतो, कुणाला काहीतरी चित्र रेखाटण्याचा छंद असतो, कुणाला गायनाचा छंद असतो, काही छंद असतात. ते छंद जोपासायचे. आता कधी कधी वाटतं की आता आपलं वय झालं, काय झालं, आपल्याला काय करायचंय असल्या गोष्टीहून, आपण प्रपंचात रमतो, नुसत्या प्रपंच प्रपंच करून. पण प्रपंच करत असताना, धावपळ करत असताना आपल्या छंदाकडे दुर्लक्ष करतो. म्हणजे आपल्या छंदाकडे दुर्लक्ष केला की आपण आरोग्य संपन्न राहत नाही, लक्षात घ्या. बऱ्याच वेळेस खूप काही आवडत असतं पण टाळतोत आपण. आपण फक्त आपलं काम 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 आणि काम करत असताना मनाचं आरोग्य बिघडलेलंच असतं. मनाचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी ह्या गोष्टी कराव्या लागतात ना. जे आपल्याला त्याच्यासाठी जेवढा काही वेळ भेटतो ना तेवढा वेळ देणं गरजेचं असतं. खूप हसावं, विनोदी जे आपले काही किस्से असतात, विनोदी जोक वगैरे तसं वाचन करावं, ते मग आठवावे. अगर कुठेतरी काहीतरी घडलेलं आपल्या विनोद कसे घडलेला ते आठवावा आणि हसावं, थोडंसं मनाला स्मित हास्य ठेवावं. म्हणजे मन प्रसन्न राहतं. आणि हे गोष्टी करत असताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मनाचं जर आरोग्य आपल्याला खरंच चांगलं ठेवायचं असेल तर आपल्याला सगळ्यात प्रभावी साधन म्हणजे जप करणं. जप, ईश्वराचा जप करायचा. त्यामुळं काय, जे नकारात्मक विचार असतात आपल्या मनामध्ये येत असतात ते दूर होतात. थोडंसं ध्यान धारणा करावी. म्हणजे लय असं समजा महाराजासारखं एवढं नाही आपल्याला जमलं तरी आपलं शांत बसायचं, एकदम शांत बसायचं आणि श्वास आहे आपला एकदा एका लयीमध्ये घ्यायचा, असं म्हणजे एक दहा मिनिटं करायचं. आपण मांडी घालून नाहीत बसलो तरी चालतं. आपण खुर्चीवर बसलो समजा, ते असे बोट धरायचे ना, असं पडून राहायचं असं, आणि श्वास श्वास आपला घ्यायचा सोडायचा, घ्यायचा सोडायचा. त्यामुळं काय होतं, जे आपल्या मनामध्ये दूषित विचार आहेत ते दूर होतात. आणि विचार बंद झाले की थोडंसं आपल्याला बरं वाटतं, सगळं विसरून जातो. त्यामुळे मन प्रसन्न होतं. आणि तेवढं मन प्रसन्न झालं की आपल्याला एक काम करण्यासाठी उत्साह येतो.
त्यासाठी आपल्याला झोप व्यवस्थित असली पाहिजे, झोप व्यवस्थित घ्यावी. बऱ्याच वेळेस औषध उपचार गोळ्या वगैरे खाऊन नाही काही मेळ लागत. आपल्याला झोपेची गोळ्याची घेण्याची आवश्यकता पडू नये. आणि कुठलंही काम करत असताना मदा म्हणजे मनामध्ये आपण विचार चांगले करत करत जप करावा. जप आता महिला असतात, स्वयंपाक करताना जप असावा मनामध्ये. ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः, ओम नमः शिवाय नमः, ओम नमः शिवाय नमः, असं करायचं. नाहीतर आपल्याला ओंकार काढता येतो. आपल्याला मनाचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी ओंकार काढायचा. ओंकार कसं काढायचं, आता मी जसं सांगितलं तसं मांडी घालून बसायचं, ही अशी बोटं ठेवायची गुडघ्यावर, ही ही मनगट असे ठेवायचे आणि ओम ओम ओम, हा म्हणजे जितकं ओम जितका ओम असा जितका असं लांबवता येईल आणि ते ओम म्हटलेलं आतमध्ये गिळायचं. ह्या हा जो प्रकार आहे ओंकार काढण्याचा एकदम सोपा आहे ते. त्याच्यामुळं खूप चांगल्या प्रकारे मनाचं आरोग्य लाभतं. कारण खाऊन पिऊन ह्या जरी गोष्टी आपण आरोग्याच्या गोष्टी करत असलो, व्यायाम करत असलो तरी मनाचं पण आरोग्य त्याबरोबर आवश्यक आहे. कारण मनाचं जर आरोग्य तुमचं चांगलं नसेल तर तुमचं शरीर बऱ्यापैकी बिघडलेलं असतं. कारण कुठल्याही गोष्टीमध्ये यश अपयश ह्या गोष्टी येत असतात, काही असतं, त्यामुळं आपलं मन खचून जातं. त्यावेळेस मन शांत ठेवणं आणि आनंदी ठेवणं ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. जेवढं मन तुम्ही आनंदी प्रसन्न ठेवतान तेवढं तुम्हाला यश चांगल्या प्रकारे येतं. लक्षात घ्यायचं. याविषयी खूप बोलायसारखं असतं, परंतु आपल्याला वेळ कमी थोडा, म्हणून हा जो मनाचं आरोग्य याविषयी आम्ही जे बोलतोय ते इथंच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.